नमस्कार. तर आज मी तुमच्याशी शुद्ध मराठी भाषेत मराठी भाषेबद्दल बोलणार आहे. का? मध्यंतरी आपल्या मराठी भाषेला मराठी भाषा अभिजात दर्जा या पुरस्काराने यांनी सन्मानित करण्यात आलं, गौरवण्यात आलं आणि ही आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे, हो ना? मला तर खरं सांगू, अजूनही प्रचंड उत्साह वाटतोय, प्रचंड ऊर्जा मिळाली आहे की आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. काय कमाल आहे ना! म्हणजे आपली मातृभाषा शाळेपासून शिकत आलेलो आहे आपण. शाळेत निबंध लिहिलेले आहेत, कविता केलेल्या आहेत, अगदी शार्दूल विक्रीडित इथंपर्यंत आपण सगळ्या गोष्टी शिकलेलो आहेत व्याकरणातल्या. द्वंद्व समास असेल किंवा आणखीन असे बरेचसे व्याकरणातले छोट्यातले छोटे, मोठ्यातले मोठ्या, अवघडातल्या आणि सोप्यातल्या सोप्या गोष्टी आपण शिकलेलो आहे फक्त आपल्या मराठीतनं. आणि आपल्या मातृभाषेत आपण एकमेकांशी कायम संवादही साधत असतो. पण सध्या या आधुनिक युगात आणि भाषेचा थोडासा प्रभाव कमी झाल्यामुळे कधीतरी चुकून रोजच्या वापरात आपण एखाद दुसरा तरी इंग्रजी शब्द वापरतो आणि त्यामुळे काय होतं माहितीये का, आपण कितीही मराठी बोलत असलो तरी कुठेतरी आपल्या भाषेत, आपल्या रोजच्या वापरात, जीवनात आपण एकदा तरी इंग्रजी शब्दाचा आधार घेतो. हा, माझी इंग्रजीला ना नाही हा, कारण माझे स्वतःचे आजोबा शिवाजी विद्यापीठात, जिथे आत्ता मी शिकतीये त्या विद्यापीठात इंग्रजीचे प्राध्यापक होते. त्यांनी इंग्रजीत पदवी मिळवलेली होती. त्यांनी अनेक पुस्तकं भाषांतरित केलेली आहेत. त्यामुळे मला प्रत्येक भाषेचा अभिमान आहे. आपल्या मराठीत जसं साहित्य उत्कृष्ट आहे तसंच इंग्रजी, हिंदी किंवा अनेक भाषेत खूप उत्कृष्ट साहित्य आपल्याला लाभलेलं आहे आणि आपल्याला या भाषा मिळून एक उत्तम वरदान मिळालेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, मी मध्यंतरी एका चित्रफितीत एक तुम्हाला सांगितलं होतं की वापरात नसलेल्या मराठी शब्दापासनं मी एक छोटीशी मालिका तयार केली, तर मी तुम्हाला ती आत्ता सांगते. धटिंगणासारख्या आळसाला तिलांजली देऊन शोधाचा मागे, शब्दाच्या मागे शोधाचा ससेमिरा लावून कोणतेही गैरलागू कृत्य न करता ढटिंगणासारख्या आळसाला तिलांजली देऊन शब्दाच्या मागे शोधाचा ससेमिरा लावून कोणतेही गैरलागू कृत्य न करता सभोवतालला जंग जंग पछाडले आणि तज्ज्ञांशी चर्वित चर्वण करून अडगळीतल्या शब्दांचा पायरव घेतला आणि हा कवडी चुंबक विजिगीषू झाला. तर थोडक्यात याचा अर्थ असा की मराठीत वापरात नसलेले सगळे शब्द एकत्रित करून त्याची एक छोटीशी विनोदी मालिका बनवण्याचा मी प्रयत्न केला. कशासाठी? कारण आपण पूर्ण मराठी भाषेत अस्खलितपणे संवाद साधायला आजकाल विसरलेलोच आहे. फक्त मराठी भाषा गौरव दिनानिमित्त एक दिवस विवा शिरवाडकरांच्या नावाने यांच्या प्रतिमेचं पूजन करायचं आणि एक दिवस मराठीत बोलून नंतर अस्खलित मराठीत न बोलता धेडगुजरी मराठीत बोलायचं. कशासाठी? आपली मातृभाषा आहे ना ती, आपल्या आईच्या गर्भात असल्यापासून ती आपल्याला शिकायला मिळाली. मग जर आपण रोज ठरवून अगदी चुकूनही इंग्रजी भाषेचा लवलेश न जाणवू देता अगदी आठवड्यातले दोन दिवस जरी आपण शुद्ध मराठी भाषेत संवाद साधला ना, तर खरंच अभिजात भाषेचा जो दर्जा मिळालाय त्याला खरंच आपण कुठेतरी अगदी वरच्या वरच्या म्हणजे अगदी आपल्या सगळ्यांच्या विराट रूपात त्याला वरती नेऊन ठेवू शकतो, अगदी इथेपर्यंत, हा वरच्या मजल्यावर. तर तुम्ही मला सांगायचं आहे की तुम्ही किती किती वेळा मराठी बोलताना इंग्रजी शब्दांचा वापर करता. हं. आणि मी तुम्हाला आत्ता एक दोन शुद्ध मराठीतले शब्द सांगणार आहे, त्याचा अर्थ तुम्ही मला या चित्रफितीच्या खाली लिहून सांगितलात तरी मला आवडेल. बघा हा, दुग्ध शर्करा मिश्रित गोल गोल गार गार गट्टू, दुग्ध शर्करा मिश्रित गोल गोल गार गार गट्टू आणि लोह पथगामिनी या दोन शब्दांचे अगदी व्यवस्थित आणि अस्खलित मराठीत तुम्ही मला अर्थ सांगायचे आहे. हं. लिहून सांगा किंवा एखादी माझ्यासारखीच अशी चित्रफीत तयार करून खास या शब्दांचे अर्थ म्हणून सांगा, पण नक्की सांगा. आणि हा अजून एक, इतक्या सगळ्या आपल्या संभाषणात किंवा संवादात मी कुठेतरी चुकून एक तरी इंग्रजी भाषेतला शब्द उच्चारला का, हेही मला सांगा. त्या निमित्ताने मलाही माझ्या मराठी भाषेवरची पकड आणि प्रभुत्व लक्षात येईल ना? सांगाल ना नक्की? मी वाट पाहते हा. तोपर्यंत एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, माझ्या मराठीची बोलू कौतुके. मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. हं? आपली माय मराठी आहे, त्यामुळे तिला व्हाय मराठी असं विचारण्याचा कधीही प्रसंग उद्भवू देऊ नका. राहील ना लक्षात? नमस्कार.